शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सप्टेंबरपासून शिवसेनेच्या दोन्ही गटांनी दाखल केलेल्या याचिकांवर सुनावणी सुरू होती. वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ही सुनावणी संपली. शिंदे गटाच्या सोळा आणि ठाकरे गटाच्या चौदा आमदारांच्या भवितव्याचा आज फैसला होणार आहे. या निकालानंतर शिंदे गटाचेच आमदार अपात्र होणार असल्याची चर्चा रंगतीये. मात्र हा निकाल लोकांच्या विचारांच्या पलीकडचा असेल, असं सूचक वक्तव्य राहुल नार्वेकरांकडून करण्यात आलंय. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राहुल नार्वेकरांची भेट घेतली, त्यामुळे निकालाबद्दल संभ्रम पाहायला मिळतोय. त्यात eknath shinde अपात्र झाले तर सरकार कोसळणार असल्याचा दावा केला जातोय. मात्र जरी शिंदे अपात्र झाले तरी महायुती सरकार कोसळण्याची शक्यता मात्र कमीच आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि T O D मराठीमध्ये तुमचं स्वागत. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी मॅच फिक्सिंग झाल्याचा दावा ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलाय. शिवाय नार्वेकर पक्षपातीपणा करणार असल्याचा आरोपही विरोधकांकडून केला जातोय. एकंदर घटनाक्रमावर नजर टाकली तर वीस जून दोन हजार बावीस ला राज्यात विधान परिषदेची निवडणूक पार पडली आणि त्या दिवशी रात्रीपासूनच eknath shinde त्यांच्या काही समर्थक आमदारांसोबत not reachable झाले. पुढे एका पाठोपाठ एक अनेक आमदारांनी शिंदेंना साथ दिली. सुरत, गुवाहाटी, गोवा आणि अखेर मुंबई दौऱ्यानंतर शिंदेंच्या बंडामुळे शिवसेना फुटली आणि महाविकास आघाडी सरकार कोसळलं. शिंदेंनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंड केलं आणि जबरदस्त सत्तानाट्य maharashtraत सुरू झालं, जे अजूनही संपलेलं नाहीये. वीस जून पासून सुरू झालेलं सत्तांतर, त्याला दिलेलं आव्हान, आमदार अपात्रता प्रकरण, सर्वोच्च न्यायालय, निवडणूक आयोग असा प्रवास करत शेवटी विधानसभा अध्यक्षांपर्यंत येऊन पोहोचलं. या प्रकरणात आतापर्यंत दोन लाखांहून अधिक पुराव्यांची कागदपत्र दाखल करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार विधानसभा अध्यक्षांना या प्रकरणाचा निर्णय दहा जानेवारीपर्यंत द्यायचा आहे. त्यानुसार मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह त्यांचे आमदार अपात्र ठरणार की उद्धव ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरणार हे कोणत्याही क्षणी स्पष्ट होऊ शकतं. आता चर्चा तर शिंदे आणि त्यांच्या गटातले आमदार अपात्र होण्याची, त्यामुळे असं झालं तर सरकार कोसळणार असंही म्हणलं जातंय. पण जरी शिंदे अपात्र ठरले तरी सरकार कोसळणार नाही, सरकार पडणार नाही याची तजबीज भाजपनं आधीच करून ठेवली आहे. शिंदेसोबत सरकार स्थापन केल्यानंतर भाजपनं राष्ट्रवादी फोडून अजित पवार गट सोबत घेतला. जरी शिंदे आणि त्यांचे सहकारी आमदार अपात्र झाले तरी भाजपकडे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचं बॅकअप आहे, त्यामुळे या संख्याबळावर भाजप महायुती सरकार वाचवू शकतं. शिवाय एकनाथ शिंदेंना विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवण्याचा पर्यायही भाजपसमोर आहे. देवेंद्र फडणवीसांनीही मागे यासंबंधी एक वक्तव्य केलं होतं आणि निकाल काहीही लागला तरी सरकार कोसळणार नसल्याचं ठाम वक्तव्य गिरीश महाजनांनीही केलंय. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण शेवटी ही न्यायालयीन बाब आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार हे प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे सुनावणीसाठी आलंय. या प्रकरणात विधानसभा अध्यक्ष निकाल देणार आहेत. आता ते जो निर्णय देणार असतील तो सगळ्यांना मान्य करावा लागणार आहे.
परंतु विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला हा निर्णय संपूर्ण देशासाठी दिशादर्शक असेल आणि महत्त्वाचा असणार आहे, असं गिरीश महाजन म्हणाले. शिवाय eknath shinde यांच्या बाजूला संपूर्ण शिवसेना आहे. शिवसेनेचं झालं तेच राष्ट्रवादी काँग्रेसचं झालं, परंतु या सर्व प्रकरणात भाजपचा संबंध नाही. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा हा निर्णय राजकीय पक्षांसाठी परिणाम करणार आहे. अध्यक्षांनी सुनावणी दरम्यान सर्वांचं ऐकून घेतलंय, वकिलांनी त्यांचं म्हणणं मांडलंय. आमदार अपात्र प्रकरणाचा निर्णय काहीही आला तर सरकारवर परिणाम होणार नाही, सरकार स्थिर राहणार. आमच्याकडे दोनशेच्या वर आमदारांची संख्या आहे. शिवसेना आमदार अपात्र ठरले तरी आमच्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, परंतु शिंदे यांच्याकडे बहुमत असल्यामुळे त्यांच्या शिवसेनेला काहीही होणार नाही, असंही गिरीश महाजनांनी स्पष्ट केलंय. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही शिंदे अपात्र होऊ शकत नाहीत असं वक्तव्य केलेलं. एका मुलाखतीत बोलताना देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना विधान परिषदेत पाठवून तेच मुख्यमंत्री राहतील असं सांगितलं होतं. शिवाय राज्यपाल नियुक्त बारा सदस्य, विधान परिषदेच्या रिक्त जागा यासारखे पर्यायही शिंदे भाजपच्या युतीसमोर असू शकतात. मात्र जर eknath shinde यांच्यासह सोळा आमदार अपात्र झाले तर शिंदे गटातील तीन मंत्री आणि बारा आमदार यांचं काय होणार हा प्रश्न आहेच. मुख्यमंत्री शिंदेसह मंत्री संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार आणि डॉक्टर तानाजी सावंत या तीन मंत्र्यांवर अपात्रतेची टांगती तलवार कायम आहे. तर अन्य बारा आमदारांमध्ये संजय शिरसाट, यामिनी जाधव, चिमणराव पाटील, भरत गोगावले, लता सोनवणे, प्रकाश सुर्वे, बालाजी किणीकर, अनिल बाबर, महेश शिंदे, संजय रायमुलकर, रमेश बोरनार आणि बालाजी कल्याणकर यांचा समावेश आहे. पण खरंच एकनाथ शिंदेसह त्यांचे सहकारी आमदार अपात्र होऊन सरकार पडेल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ टाइम्स ऑफ डेमोक्रेसी T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.